नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचाच थंबनेल बघितलं असेल की निश्चितच कांदा खत व्यवस्थापन, आता आपण जे कांदा लागवड केली या कांदा लागवड करत असताना महत्वाची कोणकोणती खतं टाकणं गरजेचं आहे आणि कोणकोणते न्यूट्रिशन मिळणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला कांद्यांची पाथींची संख्या असेल, साईज आहे, कलर आहे, कशा पद्धतीने जास्त प्रमाणात मिळेल, त्यासाठी आपल्याला निश्चितच या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती सांगणार आहे ही समजून घ्यायची. तर निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच मित्रांनो, जे कांदे लागवड केली तर कांदे लागवड करत असताना जे खत व खत मात्रा व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. तर खत मात्रा व्यवस्थापन करताना दोन पद्धतींचं या ठिकाणी करणं गरजेचं आहे. एक असेल ड्रिप ऍप्लिकेशन आणि एक असेल पाटपाणी. तर ही दोन्ही खतं जे म्हणजे मी जे खत सांगणार आहे हे दोन्ही ठिकाणी पण चालू शकतंय, एक ड्रिप सिस्टीमला पण आणि एक पाटपाणी. तर पहिला मुद्दा असा आहे की खत व्यवस्थापन करताना ड्रिप सिस्टीम असेल तर निश्चितच अगोदरच या ठिकाणी आपल्याला बेड ओले करायच्या अगोदरच त्या ठिकाणी आपल्याला खत मात्रा व्यवस्थापन टाकणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे पाटपाणी असेल तर या ठिकाणी लागवड झाल्यानंतर ना आपल्याला या ठिकाणी खत मात्रा टाकून घ्यायची. तर खत मात्रा व्यवस्थापन करत असताना सुरुवातीलाच आपल्याला या ठिकाणी एनपीके युक्त खताची ग्रेड जाणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी चौदा पस्तीस चौदा एकरी दोन बॅग या ठिकाणी आपल्याला टाकणं गरजेचं आहे. म्हणजे जे पिकाला लागणारं नायट्रोजन असेल, फॉस्फरस आहे, पोटॅश आहे, हे मिळणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी सुरुवातीलाच आंबवणी अवस्था म्हणजे लागवड झाल्यानंतर पहिल्या पाण्यावरती चौदा पस्तीस चौदा या ठिकाणी दोन बॅग आपल्याला या ठिकाणी देणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आहे म्हणजे या ठिकाणी आपल्याला रूट झोन डेव्हलप वाढला पाहिजे, म्हणजे मुळींची संख्या वाढली पाहिजे, कारण देणारे जे खतं आहे ती सुद्धा अपटेक झाली पाहिजे, अवेलेबल झाली पाहिजे. म्हणून या ठिकाणी आपण ह्युमिक जे मार्केटमध्ये जी फाईव्ह जी फाईव्ह आहे स्वरूप ॲग्रोकेमिकलचं, ते आपल्याला या ठिकाणी एकरी सोळा किलो या ठिकाणी आपल्याला वापरायचे. तिसरा मुद्दा घ्यायचा आहे, हे झालं अपटेक स्वरूपात. तिसरी गोष्ट आहे की जमिनीमध्ये सल्फरचं प्रमाण वाढलं पाहिजे, कांदा तिखटपणा आला पाहिजे, कलर वाढला पाहिजे. तर या ठिकाणी सल्फर बेंटानेट फॉर्ममधलं आहे, डाळीच्या स्वरूपामधलं ते म्हणतोय आपण, ते महाधन आहे, महाधनचं बेन्सल्फ आहे, कोरोमंडलचं सल्फामॅक्स आहे, सल्फामॅक्स असेल किंवा पाटील बायोटेकचं रिलीजर, या तिघांपैकी आपण कोणतेही पण वापरू शकता. बेंटानेट फॉर्म जर घेतलं तर एकरी वीस किलो आणि पाटील बायोटेकचं जर आपण रिलीजर वापरलं तर या ठिकाणी एकरी पाच किलो या पद्धतीमध्ये आपल्याला वापरून घ्यायचं. म्हणजे पा कलर चांगला येईल, का कांद्याला तिखटपणा चांगल्या पद्धतीने राहील, तर या ठिकाणी आपण सल्फर वापरून घ्यायचं. चौथी गोष्ट असेल निश्चित या ठिकाणी न्यूट्रिशन महत्त्वाचं जे आहे, म्हणजे या ठिकाणी सिलिकॉन जे म्हणतो आपण, तर तिचे सिलिकॉन सुद्धा आपल्याला या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. सिलिकॉनची कमीत कमी एखादी बॅग आणि जास्तीत जास्त जर चांगलं उत्पादन घ्यायचं, चांगलं उत्पादन वाढवायचं असेल तर या ठिकाणी दोन बॅग आपल्याला टाकणं गरजेचं आहे. तर हे सिलिकॉनचं एक बॅग आपल्याला या ठिकाणी ऍड करायचे. आणि महत्त्वाचा विषय आहे जे न्यूट्रिकिट आहे, याच्यामध्ये येणारं मॅग्नेशियम असेल, फेरस आहे, झिंक आहे, मँगनीज आहे आणि बोरॉन, जे पाच प्रमुख अन्नद्रव्य आहेत ती सुद्धा या एका किटच्या माध्यमातून येतात. एकरी साधारणपणे अडतीस किलो आणि जर एक एक एकरच्या पुढे जास्त असेल तर साधारणपणे त्रेपन्न ते चौपन्न किलो आपण या ठिकाणी ते वापरू शकता. हे सर्व खतं एकत्र मिक्स या ठिकाणी कॉम्बो करायचे आहेत आणि आपलं जे खत कांदा पीक आहे त्या कांदा पिकाला आपल्याला टाकून द्यायचं. तर निश्चितच हे आपल्याला या ठिकाणी ॲप्लिकेशन सर्व जे न्यूट्रिशन आहे जे लागणार आहेत फार एन पी के पासून तर शेवटच्या याच्यापर्यंत ते आपल्याला या ठिकाणी देणं गरजेचं आहे. तर निश्चितच या खतांच्या मात्रेमुळे आपल्या ठिकाणी आपलं पीक चांगलं होणार आहे, हेल्दी तजेलदार, त्याचबरोबर पातीची संख्या होणार आहे, साईजला सुद्धा फरक पडणार आहे. तर निश्चितच ह्या सर्व शेतकरी बांधवांनी ही खतं आपली वापरा आणि चांगल्या पद्धतीमध्ये उत्पादन वाढवा. निश्चितच ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा आवडली असेल निश्चितच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. आणि हो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं करून ठेवा. धन्यवाद.